सानवी, झोपायचं? ए सानवी, झोपायचं तुला? झोपायचं? हा, झोपायचं? हा, सानवीला झोपायचं? तुझं ब्लँकेट कुठे आहे? कुठे आहे तुझं ब्लँकेट? दाखव. झोप. हा, ब्लँकेट घे आणि झोप. चल चल. काय काय झालं? हा, काय बघते? हा, फॅन लावू? अरे, मी तर विसरलीच फॅन लावायचा. घे, झोप आता. बघ, फॅन पण लावला आता. तर इथे नाही झोपायचं. तुझी जागा कुठे आहे? कुठे आहे तुझी जागा? आ, सानवीची जागा कुठे झोपायची? मम्मा आणि सानवी कुठे झोपते? कुठे झोपते मम्मा आणि सानवी? चल, तुझ्या जागेवरती चल ना बेटा. काय आहे हाती तुझ्या? दाखव. काय आहे सानवीजवळ? दाखव. काय आहे सानवीजवळ? अरे, फेकून ये बेटा बाहेर त्याचा. जा, कचऱ्याच्या डब्यात टाकून ये. नाही.